नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची आवक बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर इतरही काही पालेभाज्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. आज फुल मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरावरती देखील याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता, तर आस्ट्रोची आवक जी आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आस्ट्रोच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्ट्रोसाठी आज पाहायला मिळतोय. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला होते. त्याचबरोबर शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. झेंडूची आवक देखील आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला होतात. तर लाल झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या मालाचे दर जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. तर कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पंढरपुरी फुलांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये बऱ्यापैकी फुलांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला होते. त्याचबरोबर आवकी आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये फुलांसाठी पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर येते 60 ते 70 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे 40 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. मागणी कमी झाल्यामुळे गुलछडीच्या दरावरती देखील आपल्याला परिणाम झालेला पाहायला होते. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे ते 4 ते 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला होतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मागणी वाढल्यामुळे बऱ्याच दिवसापासून जिप्सफुलाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः 150 ते 170 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला होतात. मागणी वाढल्यामुळे जरबेराच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा झालेली पाहायला होते.
कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः 40 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती सुधारणा आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर गोळे साईज मधील जर माल आपल्याला पाहायला मिळतात तर साधारणतः 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या साईज मध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यांचे दर आज वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर जो आपल्याला मागच्या 8 दिवसापूर्वी 12 ते 13 रुपये विक्री होणारा जो कांदा आहे तो साधारणतः आज 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान येऊन पोहोचलेला पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला थोडीफार वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. लहान साईज मध्ये मीडियम क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोवळ्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील कवळ्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे होते साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकित दर आपल्याला पाहायला मिळतोय. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याच्या दरामध्ये देखील थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे आहेत 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला होते. वाटाण्याची मार्केटमध्ये आवक जी आहे ते बऱ्याच दिवसापासून कमी झालेली पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी कायम पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहेत 180 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 150 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहेत 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील वालगावडीसाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता, वाल फापडाची क्वालिटी पाहू शकता. फापडासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील फापडासाठी दर पाहायला होतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. परवळची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये परवळसाठी साधारणतः 50, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील परवळसाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे 16 रुपयापर्यंत आपल्याला दर उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण आपल्याला पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला होते. चांगले माल येते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. तुरीची शेंगाची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील तुरी शेंगाचे दर पाहायला होतात. भावनगरी मिरचीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सिमला मिरचीसाठी 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील सिमला मिरचीसाठी दर पाहायला होतोय.
तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे येते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला होते. काळ्या भारताची वांग्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला भारताच्या वांग्याचे दर पाहायला होतात. चवळीची शेंगाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगाचे दर जे येते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला होतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते, तर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहेत 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होतोय. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी कोथिंबीरची आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर माती लागलेले कोथिंबीरचे दर ही आपल्याला बऱ्यापैकी घसरलेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी साधारणतः 2 ते 3 रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप मध्ये गावरान कोथिंबीरसाठी 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या मालांसाठी मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला कोथिंबीरसाठी झालेली पाहायला मिळते. मेथीची आवक जी आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर ज्वाला मिरचीसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी कमी आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून चांगल्या क्वालिटीमध्ये तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये हिरव्या मिरचीची आवक बरेच दिवसापासून आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हलके माल जे येते 22 ते 25 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक बरेच दिवसापासून आपल्याला मार्केटमध्ये असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
गोल्डन सीताफळाची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर साईज या ठिकाणी आपण पाहू शकता, जम्बो साईज मध्ये गोल्डन सीताफळाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्यामुळे गोल्डन सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. पपईची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण पपईसाठी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 10 ते 11 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला पपईच्या दरावरती पाहायला मिळतोय. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते 30 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकित दर पाहायला होते. मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 15च्या दरम्यान आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी लहान साईज मध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील मोसंबीचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. मार्केटमध्ये कलिंगडची आवक देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला 20 रुपयापर्यंत उच्चांकित दर लिंबांसाठी पाहायला होतात. तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर मार्केटमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते.
सुटकोनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये सुटकोनचे दर जे ते 13 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 13, तर हलक्या मालासाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला मिळतो.